Ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे आणि लिपिक श्रीधर देशपांडे यांच्यावर आठ लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी जालनाच्या एसीबी पथकाने कारवाई केली असून या प्रकरणी जालना एसीबी पथकानं कारवाई केली आहे. यातील तक्रारदार हे त्यांचे भागीदारांसह फोर के रियाल्टी या नावाने बांधकाम व्यवसाय करतात. त्यांनी अहमदनगर महानगरपालिका हद्दीतील मौजे नालेगाव या ठिकाणी दोन हजार दोनशे साठ पूर्णांक बावीस चौरस मीटर प्लॉट खरेदी केला आहे. या प्लॉटवर तक्रारदार यांना त्यांच्या भागीदारांसह बांधकाम करायचं असल्याने त्यांनी बांधकामासाठी लागणारी परवानगी मिळावी याकरिता मनपा कार्यालय अहमदनगर येथे अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन अर्ज केला. परवानगीसाठी मनपा आयुक्त पंकज जावळे आणि श्रीधर देशपांडे यांच्यामार्फत नऊ लाख तीस हजार रुपये लाचेची मागणी केली असता तक्रारदार यांना डॉक्टर जावळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक देशपांडे यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने अँटी करप्शन ब्युरो जालना कार्यालयाकडे एकोणावीस जून दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली. त्यावरून संबंधितांनी लाच मागितल्याबाबतची पडताळणी एकोणावीस जून आणि वीस जून रोजी केली असता यातील देशपांडे यांनी तक्रारदाराकडे मनपा आयुक्त जावळे यांच्याकडून बांधकाम परवानगी मिळवून देण्यासाठी आठ लाख रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष केली. लाच मागणी पडताळणी दरम्यान मनपा आयुक्त हे देशपांडे यांना तक्रारदाराकडे लाच मागणी करण्याकरिता प्रोत्साहन देत असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.